चला, गावात गावाला फिरण्याच्या नादात तांदूळाचे पापडच राहिले माझे, नागलीचे पण राहिले. तर मी आता सुरुवात करते. बघा, हे तीन किलो तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये एक किलो गहू. तर हे मी आता धुवून पाण्यात ठेवणार आहे. आता धुवून घेणार आहे मी यांना. हे आता स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले मी. हे आता रात्रभर असे कढईमध्ये राहू देणार. हे पाणी अजून एक फेकते. हे गहू पण स्वच्छ धुवून कपड्यामध्ये बांधून रात्रभर ठेवणार, मग सकाळी सुकायला टाकणार. हे बघा, यांना पण दोन पाण्याने धुवून घेणार, याला पण दोन पाण्याने धुवून घेणार. नंतर मग पाण्यामध्ये भिजत घालणार आणि याला तर कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून रात्रभर ठेवून देणार. आता हे गहू धुवून मी स्वच्छ कपड्यामध्ये बांधून दिलेले आहेत. हे तांदूळ पण तीन चार पाणी धुवून असं तगारीमध्येच राहू द्यायचे, रात्रभर झाकून देते आता. त्यानंतर मग सकाळी स्वच्छ डालक्यामध्ये हे सर्व काय काढून घ्यायचे. नंतर मग असं सुकायला टाकून दिले मी. डालक्यामध्ये काढून घेतले होते आधी, नितळायला ठेवले होते. त्यानंतर इथं आता मी फॅनच्या खाली पसरून ठेवून दिले. उन्हामध्ये नाही टाकायचे तांदूळ, कारण की पापड नाही ना असं तडे पडतात, म्हणजे तुकडे होतात पापडांचे. सावलीमध्ये फॅन खाली सुक. आता हे तांदूळ आहे ना सुकले गेले, मी तगारीमध्ये काढून घेतलेले आहे. तीन किलो तांदूळमध्ये शंभर ग्रॅम वरई मी टाकली, म्हणजे बडीशोप. आणि आता मी चक्कीवरून दळून आणणार आहे. हे गहू पण गहू पण सुकले गेले मस्त. हे गहू पण आणि तांदूळ पण मी आता जाते चक्कीवर, चक्कीवरून दळून आणते. हे दळून आणलं, हे गव्हाचं आणि हे तांदूळाचं.
आता याला असं साडी असेल साडी, नाहीतर मग ब्लाऊजचं पीस असताना ते सुद्धा असं बांधलं तरी चालेल. हे बघा असं बांधून घ्यायचं. हे बघा तरी पण किती कोंडा निघतो, त्याला असं काढून घ्यायचं. आता सर्व कोंडा काढून घ्यायचा असा बघा. आता सर्व काही मी हे पण आणि हे गव्हाचं पण असंच गाळून घेणार आहे. हे बघा आता मस्तपैकी गाळून गुळून दोन भाग करून घेतले, हा एक आणि हा एक. दोन वेळा घेरावं लागेल, दोन भाग करून घेतले. आता बघा तीन किलो पापडसाठी मी आता दोनशे ग्राम पापडखार घेतला आहे, हिंग घेतला आहे, डीक घेतला आहे, तीळ घेतली, ओवा घेतला आहे, मीठ घेतले, बडीशोप मी दळण दळलं तेव्हाच टाकलेली, पाणी उकळून गेले. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे. टाकू पीठ टाकू, आता काय बोललं होतं, पाणी राहू देऊ ना इथलं.
तुमचा हा टाक दे. अहो काय लिहिलं?
बापा तिथला बाटल्या कुठल्या भरी आहे.
हं.
देते थोडे या माझ्या टाकून या सव्वा टाकी देत नाही. हा घाबरू नको काही पडत तुम्ही.
एक बुजी बट पाणी उडी नाही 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 बांधते उभ्या जागेवर. दूध ले पण गला गुलासलो होय वय
का बरं बाई
गुलासलो होय होय
येते का जास्त नाही वा ना
टाक तू आको वसवागी.
आपण टाकू तुम्ही दाखवते ना
हा हम्म हम्म आको टाक तिकली
दाखवते ना तुम्ही आता बस
चिटकी बट
चार अंदाज ते पुरा पाय ना बाई
उठपुरी जाई गणगोर येते
एखादा
बदराव दे ऐकत
हा एखादा अंदाज ना मन यायला टाकते
नको टाकीस नाही नाही टाका नाही ते ना बडा काय नाही
नाही ना बडी पीठ होई जायला ते ना भले लगेच दुसरं काही नाही. हा
ये मग देव काय सुपडं लय की ना.
सुपड डालका दक नाही, डालका मागे नाही जाती त्या
सुपडा ना अशा काय निघी जात. कथा कथा परवा टाकतो त्यातले सवा घेना पीठ वाटलं होईल काही मुडत नाही ते.
पण गोल पापडे
तू नेमन बटन त्याला नेमन ठेव, त्याला नेमन ठेव ना. फिरतो सीधी कर
पैसे
बायाला जातीस ना.
मग आता
हम्म असे उन्हा ते तिरपी बसेल होती.
ना मस्त जरा डालका तरी तिथे आता
काय दे
डालकं
देता की काय ना तुझा
नाही, डालकावर टाकतो नाही जातच काय.
देऊ
हां
वेळ
मस्त आहे पापड. हे बघा, माझ्याकडे असे दोन मशीन आहेत आणि बघा खूप छान आणि खूपच सुंदर गोल एकदम मस्त पापड येत आहे. हे बघा खूपच गोल चंद्रासारखा मस्त.
होती द्या तुला मगाल दी द्यावं.
इथल्या तर इल्या
हा हो इस्तरी बायाले लागतीस
माय मी मस्त मग म्हणा कापी होतो ना मग म्हणा
नाही ते का त्या फेकाय घ्या होते ती मायले.
लाट्या बिट्या बरोबर आहेत का मोठ्या
हो, नाही, मला मोठल्या आवडतात.
ते म्हणते.
याच्यात निघ जाते ना.
हा, निघ जाते. थोडा थोडा टाक, निघ जाते. वरलाय ना काय.
पापडांचं पाणी उकडायला ठेवलं चूल पेटवून. त्यानंतर पावसाचं इतकं भयानक वातावरण तयार झालं, करू का नको करू का नको एवढी टेन्शनमध्ये येऊन गेली. त्यानंतर म्हटलं जाऊ दे आता जे होईल ते. थोडं थोडं सूर्यनारायण निघायला लागला, मग मी करूनच घेतलं मग. पण छान ऊन पडलं, नंतर खूप छान सुकले गेले पापड. सर्व काय पापड आहे ना हे असं पसरून दिले मी. गव्हाचं त्या काड्या निघतात ना त्यांच्यावर, हे बघा छान सुकले गेले, काढून घेतले मी, पांढरे शुभ्र आले मस्त. तीन किलोचे बघा दोन टोपले भरून गेले.
सुकले गेले बघा, काढून घेतले पापड. तीन किलोचे बघा इतके सारे पापड आले, दोन टोपले.